ahmednagar महानगरपालिका आयुक्त पंकज जावळे यांनी अहमदनगर शहरातील स्वच्छतेची पाहणी केली असून रस्त्यावर कचरा फेकणाऱ्या नागरिकांवर दंडात्मक कारवाई करा अशा सूचना आयुक्त जावळे यांनी केल्यात. अहमदनगर शहर हे स्वच्छ, सुंदर आणि हरित करण्यासाठी महापालिकेच्या माध्यमातून प्रयत्न सुरू आहे. आपलं शहर कचराकुंडी मुक्त झालं असून नागरिकांनी आपला कचरा घंटागाडीतच टाकावा, जेणेकरून आपले रस्ते स्वच्छ राहण्यास मदत होईल. या कामासाठी नागरिकांचं देखील मोठं सहकार्य अपेक्षित आहे. भारत स्वच्छ अभियानात आपण दरवर्षी भाग घेत असून त्यात आपल्या महापालिकेला मानांकन प्राप्त होत आहे. अधिकारी कर्मचारी यांनी शहरातील कुठल्याच भागात कचरा दिसणार नाही यासाठी काम करावं. घंटागाडीचं नियोजन करून वेळेवर शहरातील कचरा संकलित करावा. रस्त्यावर कचरा टाकणाऱ्या नागरिकांवर दंडात्मक कायदेशीर कारवाई करावी, अन्यथा कर्मचाऱ्यांवर कारवाई केली जाईल, अशा सूचना मनपा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी केल्या. मनपा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी अहमदनगर शहरातील स्वच्छतेची पाहणी करून अधिकारी कर्मचारी यांना काही सूचना केल्यात. तर यावेळी स्वतः तारकपूर रस्त्यावर उभे राहून त्यांनी कर्मचाऱ्यांकडून स्वच्छता करून घेतली. प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.